नमस्कार मंडळी, आपण रोज स्वयंपाकात भोपळा वापरतो, पण एक प्रश्न आहे, भोपळ्याची साल तुम्ही फेकता की वापरता? आज आपण त्या सालीपासून अशी एक रेसिपी बनवणार आहोत की ती पाहिल्यावर तुम्हाला वाटणारच नाही की ती सालीपासून बनली आहे. आणि ही रेसिपी चवीलाही भारी आहे आणि आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. चला तर मग सुरू करूया आजची ही वेगळी आणि चविष्ट रेसिपी. सगळ्यात आधी साली स्वच्छ धुवून घ्यायच्या. भोपळ्याची साल म्हणजे फक्त कचरा नाही, तर त्यामध्ये भरपूर फायबर आणि पचनासाठी उपयुक्त घटक असतात. पूर्वीची माणसं काहीच वाया घालवत नव्हते आणि म्हणूनच अशा चटण्या घराघरात बनायच्या. पण आता आपल्याला या अशा रेसिपी माहीतच नसतात. आता या सालीचे असे बारीक तुकडे करून घेऊया. आज जरा वेळ मिळालाय, चला स्वयंपाक करता करता थोड्या गप्पा मारूया. तसं बघायला गेलं ना, घरात बसून काम करताना कोणाशी तरी बोलावंसं वाटतंच आणि म्हणूनच हे व्हिडिओज. जसं आपण सगळ्या एकत्र बसून स्वयंपाक करत गॉसिप्स करत आहोत तसंच वाटायला हवं. आजकाल काय झालंय माहितीये का, वेळ आहे पण शांत बसायला वेळ नाही. मोबाईल हातात घेतला की सोशल मीडियावर अर्धा तास कधी जातो कळतच नाही. कढईत थोडं तेल गरम करा. तेल गरम झालं की त्यात जिरे टाकूया आणि हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे करून घाला. त्यानंतर घाला लसूण. हे सगळं थोडं भाजलं की त्यात शेंगदाणे घालून परतून घेऊया. अशा साध्या गोष्टी करताना थोडं मन मोकळं करणं फार गरजेचं आहे. कोणी ऐकतंय, कोणी पाहतंय, कधी कधी एवढंच पुरेसं असतं. आपण मगाशी चिरून घेतलेल्या भोपळ्याच्या सालींचे तुकडे यात घालून 5-10 मिनिटं नीट भाजून घेऊया. घरगुती पदार्थ करताना मन आपोआप हलकं होतं. तेल तापतंय, साली शिजतायत आणि आपल्याही विचारांना थोडा पॉज मिळतो. तसंही परफेक्ट काहीच नसतं, स्वयंपाकातही नाही आणि आयुष्यातही नाही. म्हणून हार न मानता जिद्दीने उभं राहणं गरजेचं असतं. प्रयत्न करत राहा, यश तुमचंच आहे. सगळं नीट भाजलं की त्यात घाला चवीनुसार मीठ आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. या व्हिडिओमधून हेच सांगायचं होतं, सगळं परफेक्ट नसलं तरी एन्जॉय करता आलं पाहिजे. आजचा व्हिडिओ म्हणजे फक्त रेसिपी किंवा फक्त काम नाही, तर स्वयंपाक करता करता मन मोकळं करणाऱ्या गप्पा, घरातल्या साध्या गोष्टी, थोड्या गॉसिप्स आणि पॉझिटिव्ह वाईब शेअर करण्याचा हा छोटा प्रयत्न आहे.
अशा प्रकारे साली आणि बाकी सर्व पदार्थ व्यवस्थित भाजले की गॅस बंद करा आणि थोडा वेळ थंड होऊ द्या. हे सगळं मिश्रण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात घालून ते वाटून घेऊया. तयार आहे आपली झटपट आणि चविष्ट अशी भोपळ्याच्या सालींची chutney. तुम्ही याआधी हा पदार्थ केला होता का? नसेल केला तर आज नक्की करून बघा. आणि तुम्ही पण घरी असं काही वेगळं ट्राय करता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा झटपट आणि चविष्ट रेसिपींसोबत. धन्यवाद.